reshmaला लिहिलेल्या पत्रामुळे केवडा होणार नाराज. तर नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे MH review या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुम्हाला सांगणार आहे dahavi a या वेबसिरीजमधील 56व्या एपिसोडमध्ये नेमकं काय काय होणार आहे. तर त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असाच व्हिडिओ तुम्हाला आपल्या या चॅनलवरती पाहायला भेटत असतात. जसं की तुम्ही मागच्या एपिसोडमध्ये पाहिलंच आहे, अभिजितने reshmaला पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये अभिजितने लिहिलेलं आहे, रेशमे मला माफ कर. तर याचा अर्थ काय असणार आहे येणाऱ्या एपिसोडमध्येच आपल्याला पाहायला भेटणार आहे. पण मला तर वाटते मालिकेमध्ये नवीन वळण येणार आहे. अभिजित आणि reshmaची लव्ह स्टोरी आपल्याला येणाऱ्या एपिसोडमध्ये पाहायला भेटणार आहे. तर मग हे केवडाला कळल्यानंतर केवडा काय रिॲक्शन असणार, तर हे सर्व आपल्याला आणि हे समजल्यानंतर केवडाला काय वाटणार आणि त्याचबरोबर दाद्याला नोकरी भेटणार की नाही हेही आपल्याला येणाऱ्या एपिसोडमध्ये पाहायला भेटणार आहे. तर वाटतंय ते परीक्षक दाद्याची परीक्षा घेत असणार आणि त्या परीक्षेमध्ये दाद्या हा पास होतो की नाही ते बघत असतील. तर तुम्हाला काय वाटते नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण असेच व्हिडिओ याच आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला भेटत असतात. आणि जर तुम्हाला अभिजित आणि reshma यांची लव्ह स्टोरी पाहावीशी वाटत असेल तर व्हिडिओला एक प्यारासा कमेंट करा. तर भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.